दिवस नवी कथा. एक छोटीशी पण सुंदर अशी कथा सांगणार. पावसाळ्याचे दिवस होते. नदीच्या काठी असणार एक मोठं गाव होत. काय होतं? आणि भरपूर पाऊस पडल्यामुळं त्या नदीला काय झाला? मोठा पूर आला. काय आला? पूर आला. गावामध्ये पाणी शिरायला लागलं. लोक जीव वाचवण्यासाठी जीव मुठीत घेऊन इकडं तिकडं डोंगराला टेकडाला पळायला लागले. नदी ओलांडून काहीला पलीकडे जायचं होतं. पलीकडे एक डोंगर होता. मग गावात एक 10-15 माणसं जमली. त्या होडीमध्ये, बारक्या नावेमध्ये एका बसली. नदी ओलांडून पलीकडे जायचं होतं. त्याच्यासोबत एक जणाचं कुत्र होतं. कुत्रा माहितीये ना? कुत्रा पण पाण्यात बुडायला लागला म्हणून काय म्हणला तो, ए माझ्या कुत्र्याला पण आपण आपल्या नावेवरती घेऊन पलीकडच्या कडेला जाऊया रे. ते 15 जण म्हणले, अरे नाव लहान आहे, जाऊ दे कुत्रा मित्रा. पण शेवटी प्राणी दया हो, तुम्हाला नाही माझ्या कुत्र्याला सोबत घ्यायचंय. ठीक आहे म्हणले, घे चल. घेतलं कुत्र्याला, नावेमध्ये बसले. बसल्यानंतर नाव वलवायला लागले. वलवणं माहितीये का? असं वलवतात ते, मग पुढे जाते पाणी कापत कापत कापत. नाव पुढं पुढं चालली, पण एक कुत्र आहे ना, कुत्र शेवटी कुत्र ना. आधीच त्या नावेवरती 15 जण झाले नाही, कुत्र काय करायला लागलं, इकडे उडी मार तिकडे उडी मार, नावेच्या ह्या टोकाला जा तिकडे उडी मार, तिकडून इकडे उडी मार, इकडून तिकडे उडी मार. ते लागलं ना नावेवर उड्या मारायला. तर बाकीच्यांना भीती वाटायला लागली ना की कुत्र्याने जर असं इकडे तिकडे उड्या मारल्या, नाव जर डळमळीत झाली तर आपण सगळे काय होऊ, मरून जाऊ, बुडून जाऊ. त्यामध्ये एक वयोवृद्ध माणूस होता. तुम्हाला मी ह्या कुत्र्याला मांजरासारखं शांत बसवू का? ते म्हणते बसवा बरं. ते मालकाचं बी ऐका ना. तो वृद्ध माणूस उठला आणि त्यांनी त्या कुत्र्याला उचललं आणि खाली पाण्यात टाकलं. कुठं टाकलं? पाण्यात टाकलं. पाण्यात टाकलं, असं बुचकाळलं खाली पाण्यामध्ये, दोनदा तीनदा वर केलं आणि मग त्याला घेतलं. चूप येऊन बसलं. कुठं? मांजरी सारखं बसलं गपचूप. का बसलं रे ते गपचूप मांजरी सारखं? त्याला त्याला स्वतःला अनुभव आला ना पाण्यात पडल्यावर काय होतंय. आतापर्यंत त्याला पाण्यात पडल्यानंतर काय होतं हे माहितच नव्हतं. या कथेतून काय शिकायचं? कुत्र्याच्या उड्या बंद का झाल्या? तो मांजरी सारखा येऊन का बसला? काय शिकायचं यातून?
हा आर्यन, ते शांत का बसलं?
त्याला माहित नव्हतं कारण पाणीमध्ये डुबल्यावर कसं वाटतं आणि त्याला डुबविलं ना, त्याला माहित झालं पाणी डुबल्यावर काय होतं, म्हणून ते.
हा. काय, अगदी बरोबर. हाच कथेचा सार आहे. काय कधीतून बोध घ्यायचा या? ज्यावेळेस आपल्या स्वतःवर येतं ना, आपल्या स्वतःवर आल्याशिवाय माणसाला त्या संकटाची जाणीव होत नाही. बरोबर आहे की नाही? ज्या बोटाला जखम असते ना तेच बोट काय होतं? दुखत रे. ज्या बोटाला जखम आहे ना त्याच बोटाला वेदना असतात. आपण म्हणतो ना, दुसरी एक म्हण आहे आपल्याकडं, मराठी भाषा खूप समृद्ध आहे आपली. ज्याचं जळतं ना काय पुढं,
ज्याचं जळतं त्यालाच कळतं.
राईट, ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं.
त्यालाच कळतं.
ते कुत्र शांत बसायचं कारण त्याच्या नाका तोंडात पाणी गेलं, त्याला कळलं की आपण जर उड्या मारल्या तर सगळे बुडतील, आपण बुडतो आणि असं हाल होते. ते मांजर काय झालं, शांत. या कथेतून बोध घ्यायचा की आपण काय केली पाहिजे, जाणीव ठेवली पाहिजे. पुढचे परिणाम काय होतील या परिणामांचा आपण अभ्यास करून त्या परिस्थितीसारखं आपण काय केलं पाहिजे, वागलं पाहिजे. लक्षात आलं? ठीक आहे, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.